नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे हडपसर सिटीमध्ये अमेनोरा मॉलच्या मागे रुद्रेश्वर शिवमंदिर आहे. तर मी आता तिथे पायापडा दर्शन घ्यायला आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो मंदिराचा परिसर कसा आहे. चला बघा, हे आहे मंदिराचा परिसर, आजूबाजूचा इकडनं एंट्री आहे, तुम्ही बघू शकता. हे आपलं रुद्रेश्वर शिवमंदिर आहे. बघा, सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, श्री विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, केदार, भुवनेश्वर हे सगळं इथं लिहिलेलं आहे. आणि इथून आहे एंट्रन्स. हे बघा, रुद्रेश्वर शिवमंदिर, तुपे कॉर्नर. तर आता मी तुम्हाला मंदिराचा आतला गाभारा दाखवतो. हे बघा, हे आहे. आणि इकडनं या साईडला आहे आपले नंदी महाराज, बघू शकता. आणि हे बघा कसं एंट्रन्स आहे. आणि हे आहेत आपले गणपती बाप्पा. इथून अशी पायऱ्या गुफा टाईप बनवलेली आहे. इथे आहे पिंड आणि आपल्या शंकराची मूर्ती बघा किती छान असं सजवलेलं आहे. किती मस्त एकदम मंदिर आहे ना, खूप छान, मला तर खूप भारी वाटलं. जय श्रीराम. बघा इथे आहे मस्त असं मूर्ती. हा आहे पूर्ण परिसर आणि हा आहे तो एंट्रन्स. तर कसं वाटलं तुम्हाला आतमधला गाभाऱ्यातला आपले शंकराची मूर्ती आणि सर्व तिकडचा बाजूचा परिसर. या बाजूला आपला नागराज आहे आणि मागे विष्णू नारायण आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, एकदम असं मस्त मंदिर आहे. बॅक साईडला बघा कसं केलेलं आहे एकदम छान असं. या साईडला असं तर मग मंडळी, कसं वाटलं तुम्हाला रुद्रेश्वर Shiv Mandir? इथला परिसर किती मस्त आहे ना, मला तर खूप आवडलं. आज तर माझे दोन महादेवाचे दर्शन केलेले आहेत, दोन मंदिराचे, एक भुलेश्वर आणि हा आहे आपला रुद्रेश्वर. तुम्हाला कशी वाटली ही video? एकदम शॉर्ट आणि छोटा vlog होता हा आणि मला एकदम खूप मस्त वाटलं इकडे येऊन. इकडे जवळच आहे आपली कंपनी, बट मी इथे कधी आलो नाही. माझी खूप 3 वर्षापासून इकडे यायची इच्छा होती, पण आज ती पूर्ण झाली. चला तर मग तुम्हाला ही video आवडली असता नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला Explore With Akhilesh ला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.